नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण ब्रेकफास्टसाठी किंवा वन डिश मील संध्याकाळसाठी उपयोगी पडेल असा चटपटीत असा पराठ्याचा प्रकार बघणार आहोत. सध्या बाजारामध्ये ग्रीन पीज, हिरवा मटार खूप आलेला आहे, त्यामुळे आज आपण अर्थातच मटार पनीरचा चटपटीत टेस्टी पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नीट पहा, म्हणजे मध्ये मध्ये सांगितलेल्या टिप्स सुद्धा तुम्हाला नीट कळतील. घरातल्या साहित्यामध्ये आपला हा पराठा बनणार आहे. साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. मटार पनीर पराठ्यासाठी आज आपण इथे 2 कप मटारचे दाणे उकडून वाफवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतलेत, थोडंसं मीठ घालून. 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते नंतर आपल्याला किसून घ्यायचं आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप मैदा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, स्वादानुसार घालायचं आहे. हळद आपण अर्धा टीस्पून घेतलेली आहे, रेड चिली फ्लेक्स अर्धा टीस्पून, आमचूर पावडर 1 टीस्पून. इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. 1 टीस्पून धनेपूड आहे, अर्धा टीस्पून भाजून केलेली जिरेपूड आहे, 1 टीस्पून मिऱ्याची पूड आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. इथे अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे भरपूर आणि खाण्याचं तेल. एवढ्या साहित्यात आपल्याला आज हा पराठा बनवायचा आहे. पराठ्यासाठीचा आपल्याला जो कणकेचा गोळा बनवायचा आहे त्यासाठी आता इथे 2 कप गव्हाचं पीठ, मैदा, थोडंसं मीठ घालूया, थोडीशी 2 चिमूट हळद, ओवा घालणार आहोत हातावर क्रश करून. ओव्याचा वास फार सुंदर लागतो. 2 टीस्पून खाण्याचं तेल घालते आहे. भरपूर कोथिंबीर घालूया.
सगळं एकसारखं छान मिक्स करून घेऊया आणि पोळीचा गोळा मळतो ना आपण, त्या पद्धतीनेच हा सॉफ्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून गोळा मळून घेऊया. पराठ्याचा गोळा बनवून झाला आहे. कन्सिस्टन्सी बघा. थोडासा आता मी 1 टीस्पून तेल घालून ते गोळा मळून घेणार आहे. आपला सॉफ्ट गोळा बनवून तयार झाला आहे. झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊ. आपण कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे मटारला. ते मटार आता चॉपरमध्ये घालून क्रश करून घेऊया. बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीचे सगळे मटारदाणे क्रश करून घेऊ. पनीर किसून घेऊया. अशा पद्धतीने सगळं पनीर किसून घेऊ. हे आपण ग्रीन पीस मटार, हिरवा मटार क्रश करून घेतलाय. त्याच्यावर आता सगळे मसाले घालूया. पहिलं ही आलं लसूण पेस्ट पावडर, काळी मिरपूड, जिरेपूड, धनेपूड, हिरव्या मिरचीचा ठेचा तो सगळीकडे पसरून घालते, आमचूर powder, red chilli flakes optional आहे, कोथिंबीर घालूया, मीठ घालूया चवीनुसार. सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर किसलेलं पनीर त्यावर घालूया.
1 टीस्पून लिंबाचा रस घालते आहे, त्यामुळे चटपटीत चव छान येईल आपल्या पराठ्याला. किसलेला पनीर आपण त्या स्टफिंगच्या मिक्सचरमध्ये घालूया. अलद हाताने ते छान मिक्स करून घेऊ. आपलं मटार पनीर पराठ्याचं स्टफिंग करून अगदी तयार झालं आहे. मस्त वास सुटलाय आपल्या स्टफिंगचा. आता पराठे करून घेऊया. छोटा छोटा पोर्शन काढून गोळे करून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यात साधारण 10 पराठे होतील. 10 गोळे बनवून तयार ठेवलेत. आता पराठे लाटायला घेऊया. कोरड्या गव्हाच्या पिठात बुडवून आपण हा गोळा घेतोय आणि पोळी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची आहे. गोल पोळीसारखं लाटून घेतलाय बघा. जाडी बघू शकता तुम्ही, खूप जाड ठेवायचं नाही, नाहीतर कच्चा राहील आपला पराठा. आज आपण लिफाफा पराठा करतोय. आता मध्ये सारण भरूया. सारण आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये भरायचं आहे. बघा आपण स्टफिंग कसं भरलंय. आता दोन समोरासमोरच्या साईड आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत. फोल्ड करून झाल्यावर त्याला थोडंसं पाणी लावायचं. तुम्ही इथे कणकेची पातळ स्लरी करून घेतली तरी हरकत नाही. या बाजूनी पण उलटून घ्यायचं आहे. आता ह्या समोरासमोरच्या बाजू फोल्ड करून घेऊया. मस्त बटर घालते तव्यावर. बटरवर पराठा भाजला तर जास्त छान वाटतो. बटर नसेल तर अगदी तेलावर सुद्धा पराठा तुम्ही भाजू शकता. मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे पराठा. पराठा उलटून घेऊया. खालच्या बाजूने छान झाला असेल. वा, मस्त. मोठ्या फ्लेमवर पराठा भाजायचा नाही, नाहीतर आतमध्ये कच्चा राहील.
दुसऱ्या बाजूने पण पराठा उलटून बघूया. वा, काय सुंदर पराठा आपला तयार झालेला आहे. मस्त काढून घेऊया डिशमध्ये. मस्त. पहिला फोल्ड घालून घेऊया, त्याला पाणी लावतीये. दुसरा फोल्ड करून घेऊया. तव्यावर बटर घालते आहे आणि केलेला लिफाफा पराठा आपला आपण तव्यावर घालूया. मस्त भाजून झालाय बघा बटरवर. बटरमुळे तो अतिशय टेस्टी लागणार आहे. काढून घेऊया डिशमध्ये. आपला मटार पनीर टेस्टी हेल्दी असा आपला जो लिफाफा पराठा आहे तो करून तयार झालेला आहे. पाहता क्षणीच खावासा वाटेल असाच हा पराठा आहे. किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. त्याबरोबर खाण्यासाठी इथे सॉस दिलेला आहे. तुम्ही ग्रीन चटणी किंवा मेयोनीज आणि टोमॅटो सॉस एकत्र करून अशी मजेदार चटणीसुद्धा याबरोबर देऊ शकता. मुलांना काय चीज आणि पनीर या दोन्ही गोष्टी अतिशय प्रिय असतात, त्यामुळे त्यांना टिफिनमध्ये देण्यासाठी हा पदार्थ छान आहे. किंवा एखाद्या वेळेस संध्याकाळी जेवायचा कंटाळा आलाय, टेस्टी काहीतरी पोटभरीचं खावं असं वाटलं तर त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने मटार पनीरचा लिफाफा पराठा करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या.
तुम्हाला जर माझा हा मटार पनीर लिफाफा पराठ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी हेल्दी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.